यवतमाळच्या P Wadhwani college of pharmacy इथं फार्माकोव्हिजिलन्स सप्ताहाचा समारोप करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली.
राष्ट्रीय ई पोस्टर स्पर्धेत स्नेहा चव्हाण आणि दिशा रंगारी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर जळगाव व कामठीच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. एकोणीस सप्टेंबरला अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त मिलिंद काळेश्वरकर यांनी फार्माकोव्हिजिलन्सचं महत्त्व पटवून सांगितलं. तसंच औषधांच्या प्रतिकूल परिणामांची नोंदणी वेळेत करणं ही प्रत्येक आरोग्य सेवकाची जबाबदारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याचवेळी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वर्षा चव्हाण यांनी पीसीओडी आणि पीसीओएस या आजारांवर मार्गदर्शन केलं. संतुलित आहार, व्यायाम आणि जीवनशैलीतील बदलांमुळे या आजारांवर नियंत्रण ठेवता येतं, असं त्यांनी सांगितलं. वीस सप्टेंबरला क्वीज स्पर्धा पार पडली. यामध्ये पारस कर्णेवार आणि आर्यन कांबडी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष जगदीश वाधवानी व प्राचार्य डॉक्टर ए व्ही चांदेवार यांचंही मार्गदर्शन लाभलं. सर्व विजेता विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पारितोषिकं देऊन गौरव करण्यात आला.